मराठा आरक्षणासाठी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी मराठा समाजाकडून मनोज जरांगे यांच्या समर्थनात महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. दरम्यान कोंडी ग्रामस्थातील मराठा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदला प्रतिसाद देत संपूर्ण व्यवहार व दुकाने बंद ठेवून बंदला पाठिंबा दिला, अशी माहिती कोंडी ग्रामस्थांनी माध्यमाशी बोलताना दिली. यावेळी
मी बाबाराजे नीळ, कोंडी गावचा एक रहिवासी असून माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार समस्त कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं आजपर्यंत विविध आंदोलनं केलेली आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्राच्या बंदच्या सहभागामध्ये कोंडी ग्रामस्थांनी भरभरून अशी साथ दिलेली आहे. संपूर्ण व्यवहार आज कोंडी ग्रामस्थांनी बंद ठेवलेले आहेत. आज मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसून इतके दिवस झाले तरीसुद्धा सरकारच्या वतीनं कुठलंही त्यांना गांभीर्य नाही आहे. त्यांची प्रकृती वरचेवर खालावत चाललेली आहे. जर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला जर काही धोका झाला तर संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे, संपूर्ण देशातील मराठा समाज रस्त्यावर उतरून या सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्वरित सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा सोडवून विशेष अधिवेशन बोलवून हे विधेयक मंजूर करून घ्यावं आणि मराठा समाजाचं आरक्षण पारित करावं अशी विनंती मी सरकारला करत आहे. जर मनोज जरांगे पाटील यांनी आत्तापर्यंत शांततेचे आवाहन केलेलं आहे, जर त्यांच्या प्रकृतीला जर काही धोका झाला तर संपूर्ण मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि यांना घराच्या बाहेर पडायला मुश्किल होईल. तरी त्वरित मराठा आरक्षणाचा तिढा लवकर यांनी सरकारने सोडावा अशी मी त्यांना जाहीरपणे विनंती करत आहे.
माननीय मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाचा ही तिसरा टप्पा आहे. त्या तिसऱ्या टप्प्यात मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे. तरी त्वरित या सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची काळजी घेऊन हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांनी जी शपथ घेतली होती, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी राहणार नाही, आणि तीच परवाच्या अध्यादेश काढल्यानंतर त्यांनी एवढा आव आणला की छत्रपतींची शपथ घेतलेली आम्ही खरं करून दाखवू. पण तीच खरी जर शपथ घेतली असेल मुख्यमंत्र्यांनी तर या कायद्याचा अंमलबजावणी करावं, अन्यथा मराठा समाज आत्तापर्यंत माननीय मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केले शांततेत आंदोलन करा, शांततेत आंदोलन करा, पण यापुढं मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीला जर काय बरं वाईट झालं तर मराठा समाज शांततेत आंदोलन करण्याची अपेक्षा या सरकारने ठेवू नये. आणि त्याचा परिणाम म्हणून एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.